नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल मूग आणि तांदूळ मिक्स करून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी पाहिल्यानंतर ना आवर्जून तुम्ही करून पाहणार. आता ही नेमकी काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा एक वाटी इतके ना हिरवे मूग घेतलेले आहेत. आता तुम्ही हिरवे मूग असे गावठी बारीक घेऊ शकता किंवा अगदी मोठे हिरवे मूग असतात बघा ते सुद्धा घेऊ शकता. आणि सेम प्रमाणामध्ये एक वाटी इतका तांदूळ घेतला आहे. तुम्ही रोज कुठला जो तांदूळ खाताय ना तो घेऊ शकता. फक्त इंद्रायणी तांदूळ सोडून ना कुठलाही जुना तांदूळ तुम्ही अगदी रेशनचा मिळतो ना तो तांदूळ घेतला तरीसुद्धा चालेल. आता एक मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण घेतलेले हिरवे मूग आणि एक वाटी घेतलेले तांदूळ ते घालून घेतलेत. अगदी दोन ते तीन पाण्यात ना आपल्याला छान असे चोळून चोळून धुवून घ्यायचे आहेत बरं का. आता धुवून झाल्यानंतर ना आपल्याला स्वच्छ ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. चांगलं एक बोटभर इतकं पाणी घालायचं आहे बरं का, म्हणजे ना तांदूळ हे हिरवे मूग भिजायला हवेत. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच ते सहा तास असेच भिजत ठेवायचे आहेत. अगदी तुम्ही रात्रभर भिजत ठेवलात आणि सकाळपाळी काढलात ना तरीसुद्धा चालेल. जे आता आपण ह्याचा करणार आहोत नाश्ता, मग नाश्ता आपण सकाळचा करतो का नाही, मग तुम्ही रात्रीच हे भिजत घातलात तरीसुद्धा चालेल. आता बघा सहा ते सात तासानंतर पाहत आहे छान प्रकारे मूग भिजले, तांदूळसुद्धा आपले भिजले. आता त्याच्यातलं जे पाणी होतं ते इथं मी काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे मूग आणि जे तांदूळ आहेत ना ते मिक्सर जारमध्ये थोडे थोडे काढून घ्यायचे आहेत आणि का नाही थोडंसंच पाणी घालायचं आपल्याला आणि जमेल तितकं बारीक वाटून घ्यायचं बरं का. अगदी तुम्ही मूग तांदूळ वेगवेगळे भिजत घातलात तरीसुद्धा चालेल आणि अगदी ह्याच्यामध्ये पाववाटी इतकी उडदाची डाळ घातलात ना तरीसुद्धा चालेल. मला बघा आत्तापर्यंत आपण नेमका कुठला नाश्ता करत आहोत हे नव्हतं सांगितलं, तर आपण करत आहोत हे हिरवे मूग आणि तांदूळचे कुरकुरीत असे डोसे. ह्या डोशाच्या बॅटरला थोडासा चिकटपणा यावा ना ह्याच्यासाठी उडदाची डाळ घालायची, अगदी नाही घातला तरीसुद्धा चालेल बघा. आता बघा सर्व मिश्रण थोडं थोडं पाणी घालून वाटून घेतलं आहे, एका भांड्यामध्ये जसं जसं वाटेल तसं काढलं आहे. आणि शेवटची बॅच बघा तांदूळ आणि मूग मिक्सरच्या जारमध्ये घेतलेत आणि एक वाटी इतका पालक स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे, अर्धी वाटी कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच मिरच्या घातल्यात, थोडंसंच पाणी घालून वाटून घेतलं बरं का. बघा पालकाची भाजी खायला नको म्हणतात, पण पालक किती पौष्टिक आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे ना इथे ह्या डोशांमध्ये पालकचा वापर केलेला आहे, जेणेकरून कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये मुलांच्या पोटामध्ये हा पालक जाईल, त्यामुळे अगदी नाही पालक वापरला तरीसुद्धा चालेल. आता बघा सर्व छान प्रकारे आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर थोडीशीच हळद ह्याच्यामध्ये वापरलात आणखीन तरीसुद्धा चालेल. आता बघा आपण डोसे करत आहोत त्यामुळे ना हे बॅटर ना जास्त सैलसर बनवायचं नाही बरं का, असं जर अशी घट्टच बनवायचं. बघू शकता अगदी छान परफेक्ट असं जसं आपण इतर वेळेस डाळ तांदळाचे डोसे करतो का नाही ते बॅटर कसं असतं अगदी तसं हे बॅटर करून घ्यायचं आहे. छान प्रकारे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आपल्याला हे फर्माइंट वगैरे करण्यासाठी ठेवायचं नाही, ह्याच्यामध्ये इनो सोडा आपल्याला वापरायचा नाही. पण आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं बाजूला ठेवूयात. पर्यंत का नाही हे तांदूळ मूग ह्याचे डोसे करत आहोत, ह्याच्यासोबत खाण्यासाठी चटपटीत अशी आपण टॅमॅटो कांद्याची चटणी करून घेऊयात. साठी बघा पॅनमध्ये ना थोडंसंच तेल घातलं, एक मध्यम आकाराचा ना उभा चिरलेला कांदा घातला.
हलकाच कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे, अगदी जास्त लालसर कांदा आपल्याला करायचा नाही. कांदा थोडासा कच्चा असला ना तरीसुद्धा चालेल, पण जर अशी आपण परतून घेणार आहोत. कांदा हलका परतला की आपण ह्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा टॅमॅटो उभा रफली चिरलेला आहे तो इथं घालून घेतला. त्याचबरोबर एक चार इतक्या लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे, म्हणजे टॅमॅटो आपला गळला जाईल. आणि छान प्रकारे परतत राहायचं आहे. गॅस बारीक ठेवायचा आणि झाकण ठेवूया एक ते दीड मिनिटासाठी बरं का. इथं दीड मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे आणि बघा ह्याच्यामध्ये आपण मीठ घातलं होतं का नाही, त्याच्यामुळे हलकंसं पाणी सुटलेलं तुम्हाला दिसत असेल. आणि टॅमॅटो ना अगदी छान नरम मऊसूद झालेला आहे. बघा तुम्हाला इथं आता मी ज्यावेळेस दाबून दाखवते ना त्यावेळेस अंदाज येतच असेल. टॅमॅटो कांदा छान प्रकारे असं मॅश करून घ्यायचं. नंतर अर्धी वाटी इतके फुटाणे डाळ आणि चार लाल मिरच्या ना स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. अगदी तुम्ही गरम पाण्यामध्ये भिजत घातलात ना तरीसुद्धा चालेल. आता सर्व हे छान प्रकारे आता आपण हे मिसळून घेऊया. तुम्हाला जर इथं खोबरं घालायचं असेल तर दोन चमचे सुकं खोबरं किसलेलं घालू शकता किंवा अगदी डेसिकेट कोकोनट वापरला तरीसुद्धा चालेल बरं का. आता बघा हे चटणीसाठी सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. आपण एका ताटामध्ये काढून ना पसरून घेणार आहोत. म्हणजे कसं ना हे सर्व ना लवकरात लवकर थंड होईल, मग आपण वाटून घेणार आहोत. गरम असताना जरासुद्धा वाटायची घाई करायची नाही, नाहीतर मिक्सर जारमध्ये गॅस होऊन ब्लास्ट होण्याची शक्यता असते का नाही म्हणून. आता बघा हे सर्व प्रकारे ना थंड झालेलं आहे. मग सर्व मिश्रण ना आपण ह्या मिक्सर जारमध्ये काढून घेतलेलं आहे.
आता बघा
तिखटपणासाठी ना आपण लाल मिरची घातली होती, पण चटणीला रंग छान यावा ना ह्याच्यासाठी बघा मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे एक पाव चमच इतके, आणि मिक्सरला वाटून घेतलं. चटणी थोडीशी पातळ व्हावी म्हणून थोडंसंच पाणी घालून पुन्हा छान असं मिक्सरला फिरवून घेतलं. बघू शकता अगदी छान जशी पाहिजे तशी आपली इथं ना कांदा टॅमॅटोची छान चटपटीत अशी चटणी झाली. जर तुमच्याकडे फुटाणे डाळ नसेल त्याच्या ठिकाणी ना तुम्ही भाजलेले शेंगदाणे त्याचे सा त्याच्यावरचे सालं काढून तुम्ही तिथं शेंग शेंगदाण्यांचा वापर केलात ना तरीसुद्धा चालेल. वाव, बघू शकता चटणी मस्त झाले, अगदी रंगसुद्धा सुरेख आलाय. आता आपण ह्याला तडका देऊयात. त्याच्यासाठी फोडणीपत्रामध्ये बघा एक अर्धी पळी इतकं तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये ना अर्धा चमच मोहरी, अर्धा चमच जिरे घातलेत, काही कढीपत्त्याचे पाणी घातलेत आणि आता आपण ही फोडणी ना चटणीवरती घालून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर इथं एखादी लाल मिरची घातलात ना फोडणीमध्ये तरीसुद्धा चालेल, पण आपण मिक्सरच्याच भांड्यामध्ये घालून वाटून घेतल्यामुळे मी लाल मिरची घातलेली नाही. चटणी करत असताना ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची नाही, म्हणजे कसं चटणीचा रंग बदलणार नाही, छान असाच लालसर राहतो. आता इथं आपली चटणी तयार झाली. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा जर अशी पातळ हवी असेल ना तर आणखी थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवलं ना तरीसुद्धा चालेल. तयार चटणी आपली बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत बघा आपलं बॅटरसुद्धा छान प्रकारे भिजलेलं आहे. आपण बघा आत्तापर्यंत त्याच्यामध्ये ना मीठ नव्हतं घातलं, तर चवीनुसार मीठ घालायचं असतं तर अर्धा चमचला थोडंसं जास्त घातलेलं आहे बरं का, आणि सर्व छान प्रकारे मिसळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये इनो सोडा आपल्याला घालायचं नाही.
हे मिश्रण जरा घट्ट वाटत असलं तुम्हाला तर एक दोन ते तीन चमचे इतकं पाणी घालून जराशी सैलसर करा, अति जास्त सैलसर करायचं नाही. आणि डोसा घालण्यासाठी बघा पळी जी असते का नाही ती पाठीमागनं अशी सपाट असावी, अशी पळी घ्यायची आहे बरं का. म्हणजे कसं डोसा ना तुम्हाला छान एकसारखा पसरवता येतो. आता चला आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवरती बघा डोशासाठीचा तवा ना अगोदरच गरम करायला ठेवला होता. त्याच्यावरती थोडंसं तेल लावून पुसून घ्यायचा तवा आणि पुन्हा ना तवा गरम झाला का तव्याचं जे टेम्परेचर आहे ते कमी करण्यासाठी पाण्याचा शिंतोडा देऊन ना पुन्हा तवा पुसून घ्यायचा आहे. आणि मध्यभागी साधारण एक ते सव्वा पळी इतकं मिश्रण घालायचं आहे आणि एका दिशेने दुसऱ्या दिशेकडे अशी आपल्याला ही पळी आहे ना गोल गोल फिरवत राहायची बरं का. म्हणजे कसा छान एकसारखा तुमचा डोसा होतो. एकदा का पळी ह्या तव्यावरती ठेवली की ही पळी ना डोस्याचा शेवट करूनच उचलायची आहे. अलवार हाताने आपल्याला डोसा हा करून घ्यायचा आहे. बघू शकता इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गॅस इथं मध्यम ठेवलेला आहे. कडेने ना थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही तूप किंवा बटर ह्या कशाचा पण वापर करू शकता. तवा आपल्याला असा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे कसं डोसा हा सगळीकडे छान प्रकारे भाजला जातो. छान खरपूस भाजून घ्यायचा म्हणजे डोसा कसा अगदी छान कुरकुरीत होता बरं का. बघू शकता असा वरून छान लालसर रंग आला की मग आता आपण डोसा हा काढून घेणार आहोत. आणि बघा किती मोठा आपण डोसा घातला होता, तितका डोसा छान कुरकुरीत झाला. तुम्हाला इथे बघून समजत असेल, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. बऱ्याच जणांना डोसा करायला येत नाही, पण डोसा करणं अगदी सोपं आहे, काहीच अवघड नाही. आता बघा प्रत्येक वेळेस तव्याला ना तुम्हाला तेल लावायचं नाही. तेल जर तव्याला लावलात आणि मग डोसा घालायला गेल गेलात ना तर आपलं हे जे बॅटर आहे, मिश्रण जे आहे ते पळीला चिटकलं जातं बघा. मग प्रत्येक वेळेस आता तुम्हाला काय करायचं आहे, पाण्याचा शिंतोडा देऊन तवा हा पुसून घ्यायचा आहे. म्हणजे तव्याचं जे तापलेलं असतो टेम्परेचर असतं ते कमी करायचं आणि मग डोसा घालून घ्यायचा. म्हणजे छान परफेक्ट असा डोसा निघला जातो, तव्याला बिलकुलसुद्धा चिटकून बसत नाही. तुम्ही ह्याच डोस्यावरती कांदा, टॅमॅटो, काही भाज्या जसं की गाजर किसून, चीज किसून काही मसाले घालू शकता. इथं तुमचा छान पौष्टिक मसाला डोसा तयार होईल. शिवाय बटाट्याची भाजी इथं ठेवलात तरीसुद्धा चालेल. आज जे आपण डोसे केले ते अतिशय पौष्टिक असे डोसे केलेले आहेत, हिरवा मूग, तांदूळ, त्याचबरोबर पालक वापरून. आता नेहमी आपण डाळ तांदळाचे डोसे खातोच, पण त्याच त्यात चवीचा डोसा खाण्याच्या ऐवजी कधीतरी आगळा वेगळा पौष्टिक हा डोसा करून बघा. आणि खरंच सांगू का तुम्हाला मी, डाळ तांदळाच्या डोशाच्या ऐवजी हा डोसा चवीला एक नंबर लागतो बरं का. तुम्ही एकदा हा डोसा करून जर खाल्लात ना, तुम्ही डाळ तांदळाचा डोसा करायला विस विसराल, इतका हा चवीला भारी लागतो. नेहमी नेहमी घरातली मंडळी तुम्हाला हाच डोसा करायला लावतील, एवढी मात्र मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. मी सांगते ना म्हणून हा डोसा ना नक्की थोड्या तर प्रमाणामध्ये करून बघा. एकदा जर तुम्ही करून खाल्लात ना तर आठवड्यातनं एकदा ते दोनदा केल्याशिवाय राहणार नाही.
बघा आता मुलांना टोपी डोसा आवडतो का नाही, तर तुम्ही ह्या पद्धतीत हा टोपी डोसासुद्धा करू शकता. बघू शकता किती परफेक्ट झाला आहे आणि कुरकुरीत तर तुम्हाला इथं अंदाजावरनं समजतच असेल, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. आता छान प्रकारे मस्त सकाळ सकाळी जर असला नाश्ता असला तर कोणाला आवडणार नाही. अगदी तुम्ही मुलांच्या टिफिनलासुद्धा असा नाश्ता देऊ शकता. म्हणजे डोसे आणि डोशासोबत ही टॅमॅटो आणि कांद्याची चटणी. अगदी जास्तीचा वेळसुद्धा लागत नाही. फक्त तुम्हाला ना रात्रीचं तांदूळ आणि मूग भिजत घालायचे आहेत आणि सकाळी पटकन हा डोसा करायला घ्यायचा आहे. मस्त कुरकुरीत होतो आणि त्याच्यासोबत ही चटणी खायला एक नंबर लागते बरं का. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे कसं ते सुद्धा करून पाहतील. डोसा बघा कुरकुरीत खुसखुशीत होतो बरं का, पाहिजेल तसा. पण असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा बरं का. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.